CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिंती चव्हाणमळा येथील सिद्धनाथ मंदिर सभा मंडपाचा भूमिपूजन समारंभ सातारा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट आनंदरावजी पाटील उर्फ राजाभाऊ पाटील उंडाळकर यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या भूमिपूजन समारंभाप्रसंगी शंकर पाटील गुरुजी, वसंतराव पाटील, सुनील पाटील, संतोष पाटील, पोलीस पाटील, वसंत चव्हाण, दिलीप पाटील, यशवंत चव्हाण, तानाजी चव्हाण, संभाजी चव्हाण, भीमराव पाटील, विलास चव्हाण, शिवाजी पाटील, दिनू पाटील सर, पंकज पाटील, राजाराम चव्हाण, जगन्नाथ चव्हाण, पैलवान संभाजी पाटील, पैलवान अण्णासो चव्हाण व जिंती ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अमित माने, कराड.